संभाजी कदम शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख होणार, दोन तीन दिवसात घोषणा शक्य. शिवसेना शिंदे गटाच्या अहिल्यानगर शहर प्रमुखपदी माजी नगरसेवक संभाजी कदम यांची नियुक्ती होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. news today twenty फोरला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मुंबई इथं अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. संभाजी कदम हे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून सक्रिय असून संघटनात्मक कामाचा त्यांना मोठा अनुभव आहे. दिवंगत नेते माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या तालमीत घडलेले कार्यकर्ते म्हणून त्यांची राजकीय ओळख आहे. संघटना बांधणी, कार्यकर्त्यांशी थेट संपर्क आणि स्थानिक पातळीवरील मजबूत पकड हे त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य मानले जाते. महानगरपालिका राजकारणातही संभाजी कदम यांचा प्रभाव राहिलेला आहे. त्यांची पत्नी सुरेखा संभाजी कदम यांनी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर पदाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली असून त्यामुळे कदम कुटुंबाला शहराच्या राजकारणामध्ये स्वतंत्र ओळख आहे. शिवसेना शिंदे गटाकडनं शहर संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय महत्त्वाचा मानला जात असून आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती राजकीयदृष्ट्या निर्णायक ठरू शकते. मात्र अधिकृत घोषणेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहेत. वृत्तसंपादन विभाग, news today twenty four, Ahilyanagar.